मुंबईच्या प्रभादेवीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं आंदोलन केलं. ajay choudhary यांच्या नेतृत्वात हे आंदोलन सुरू आहे. पूल पाडकामाच्या निर्णयाविरोधात त्यांनी एल्गार पुकारलाय. उपाययोजना संदर्भात त्यांनी सरकारला सवाल सुद्धा केलेले आहेत, प्रशासनाला प्रश्न सुद्धा विचारलेत. वाहतूक व्यवस्था, रोजगाराचे प्रश्न उपस्थित त्यांनी केलेले आहेत. दरम्यान त्यांच्याशी संवाद साधलेला आहे आमच्या प्रतिनिधी सीमा आढे यांनी, पाहूयात.
तुम्ही या ठिकाणी आज साखळी उपोषण करत आहात. खरं तर आजपासूनच हा पूल वाहतुकीसाठी बंद करण्यात येणार होता. तुमच्या मागण्या काय आहेत? स्थानिकांना नक्की काय काय समस्येला सामोरे जाऊ लागू शकतं?
बघा, हा ब्रिज पाडण्याचा विषय आहेच, परंतु हा जो जो वरळी आणखी शिवडी उत्तम उन्नत मार्ग बनतो आहे त्याच्यामध्ये 450 कुटुंब विस्थापित होत आहे. मी 2021 पासून सातत्याने मागणी करतो आहे की बाबा ह्या लोकांचं पुनर्वसन पहिला करा, कारण वर्षानुवर्ष 100 वर्षापासून राहणारे लोक आहेत. तुम्ही ज्या काय पुलाची आखणी केली, पुलाचे आराखडे बनवले, तर तुम्हाला माहीत नव्हतं का याच्यात कोण कोण विस्थापित होतं आहे? मग MMRDAचे अधिकारी, महानगरपालिकेचे आयुक्त काय LC कॅबिनमध्ये रेगोट्या मारतात का? फक्त प्रत्यक्ष तिथे पाहायला पाहिजे होतं आणि मग यांचं पुनर्वसन हे ह्या ब्रिजच्या कामाला सुरुवात होण्यापूर्वीच व्हायला पाहिजे होतं.
बुलडोजर चालवला जाईल, मग तुम्ही काय करणार आहात?
आम्ही बुलडोझरच्या समोर झोपलेला असेल ajay choudhary, माझ्याबरोबर सगळे आमचे साथीदार असतील, शिवसैनिक असतील, आम्ही बुलडोझर बघू कसा काय चालवतात. हे नाही चालणार दादागिरी.
हीच तुमची शेवटची भूमिका आहे.
हो,
पत्रव्यवहाराने काय नाही झालं तर तुम्ही ही भूमिका घेणार?
आम्ही ही भूमिका घेणार. आम्ही ठरवलंय, विनंती अर्ज झालं, निवेदनं देऊन झाली, बैठका घेऊन झाल्या, प्रत्यक्ष स्थळ पाहणी करून झालं, तरी जर तुमचे डोळे उघडणार नसतील तर तुमचे डोळे उघडायचे जे वेगवेगळे साधनं आहेत ते आम्ही सगळे अवलंबू. बघू काय.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर अगदी एल्फिस्टन पुलाच्या बाजूलाच साखळी उपोषण सुरू आहे. एल्फिस्टन पूल बांधण्यासाठी तोडण्यासाठी जेव्हा बुलडोजर या ठिकाणी दाखल होणार तेव्हा आम्ही बुलडोजरच्या समोर सगळे येऊ अशी भूमिका ठाकरे गटाच्या आमदारांनी आणि पदाधिकाऱ्यांनी घेतलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट धीरजसह सीमा आडे, Zee 24 taas, Mumbai.